शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 28 एप्रिल 2025चा व्हिडिओ आहे. केशर आंबा 1.5 वर्षाचं रोप 160 रुपयांना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होतं आहे. रोपाची उंची 2.5 ते 3 फूट. आता 3 किलोच्या बॅगमधील रोप आहे. हे लोडिंग आहे. श्री धिरज पाटील सर, काजळी चिंचोली, लातूर जिल्ह्यातील गाव आहे. सरांनी 380 रोपं केशर आंबा घेतलेला आहे. त्याचबरोबर इतर फळझाडे घेतलेले आहेत. रोपं जी आता लोडिंग चाललेली आहेत ही ओरिजिनल केशर आंबा कोकणातील सदन पद्धतीने लागवड 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतरात लागवड. आता केशर आंबा जर म्हटलं तर कोकणातील प्युअर केशर आंबा जो आपल्याला नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात असल्यामुळं खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता रोपं सिलेक्शन करून द्यायचे चाललेले आहेत. बघू शकतो आपण, इतर नर्सरीसारखं आपलं काम नसतं. जे रोप योग्य वाटतं ते आपण सिलेक्शन करून काढून लोडिंग केलं जातं. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. आता हे आमचे नांदेड बिलोलीचे कामगार आहेत. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. मध्ये पट्टा काढलेला आहे. जी चांगली रोपं आहेत ती सिलेक्शन करून काढलेली आहेत. बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. केशर आंबा जर म्हटलं तर आपण सदन पद्धतीने लागवड करून 12 बाय 4, 12 बाय 6, 12 बाय 8 ह्या पद्धतीने लागवड केली तर एकरामध्ये आपल्याला 650 ते 1000पर्यंत आपण आंबा लागवड करू शकतो. आणि कमी अंतरावरती आंबा असल्यामुळे आपल्याला रोपाची वाढ झपाट्याने होत्या. येणाऱ्या पुढील वर्षामध्ये झाडाला आपण 2 ते 5 किलो आंबा धरू शकतो आहे, कारण 3 किलोच्या बॅगमध्ये रोपं असल्यामुळं झपाट्यानं वाढत असतात आणि झाडामध्ये स्पर्धा तयार होत्या. आता इस्रायल पद्धतीचा फायदा काय आहे की कमी जागेत जास्त रोपं आणि उत्पादन चांगलं, झाडाची वाढ मर्यादित ठेवता येते. त्याचबरोबर झाडावरती कीड रोग नियंत्रण करता येतं आणि पॉलिनेशन चांगलं होऊन उत्पादन चांगलं मिळतं. आता सरासरी एकरामध्ये 650 आंबा लावला तर आपल्याला प्रत्येक झाडाला आपण 2 किलो जरी आंबा पकडला तर पहिल्याच वर्षी आपल्याला 1.25 टन माल निघतो. त्याच्या पुढील वर्षी आपण झाडाला 4 डझन जरी आंबा धरला, सरासरी झाडाची जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढ होत असते, कारण स्पर्धा तयार होते, रोपामध्ये ग्रीप येते चांगली. त्यामुळं रोपं ज्यावेळी जमिनीत लागतात चारी बाजूला मुळ्या पसरल्यामुळे रोपाची ग्रीप चांगली येते. तर अशा प्रकारे आपल्याला केशर आंब्याचं उत्पादन हे चांगलं मिळतं. त्याचबरोबर आपल्याकडं जनरल लागवडीसाठी 10 बाय 10 असेल तर त्याला 5 किलोच्या बॅगमधील आंबा असतो. रोपाची उंची 4 फुटापर्यंत असते. ते रोप आपल्याला 225ला पोहोच होतं आहे. त्याचबरोबर लहान सुरुवातीचं रोप आहे 1.25 वर्षाचं, ते आपल्याला 1 किलोच्या बॅगमध्ये 90 रुपये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येतं. तर अशा प्रकारे 3 वर्षाची रोपं आहे, तिची लागवड अंतर असतं 15 बाय 15 एकरामध्ये आपल्याला 200 रोपं लागतात. ते रोप आपल्याला इथं नर्सरीमध्ये जागेवरती 750 रुपयाला रोप आहे. त्याचबरोबर 4 वर्षात झाड जे आहे ते 60 किलोच्या बॅगमध्ये आहे, 1200 रुपयाला बसतं रोप. आणि 5 वर्षात झाड आपल्याला 2000मध्ये मिळतं. तर केशर आंबा लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे आणि जिथं रोप येते तिथं खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारचं नियोजन केलं तर आपली बाग चांगली डेव्हलप होते. त्याचबरोबर 1 महिन्यानं शेंडे कट करून रिंग पद्धतीनं 50 ग्रॅम DAP दिल्यानंतर शेंडे कटिंग करायचे आहेत आणि त्याबरोबर झाड असं बुशी झालं पाहिजे. बघू शकतो आता आपण त्याच पट्ट्यातलं झाड घेतलेलं आहे. शेंडा कट केला तर असं झाड वाढायला चालू होतं आणि आपल्याला फुटव्याची संख्या वाढल्यामुळे झाड डेरदार होतं. खोड मोठं झाल्यानंतर आंबा आपल्याला फांद्याचा विस्तार वाढल्यामुळे खोड चांगलं होत असतं. बघू शकतो आता सिलेक्शन करून अशी रोपं काढली जातात. इतर नर्सरीवाल्यासारखे सरसकट रोप दिलं जात नाही. 1982ची नर्सरी आहे आपली. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. आता धीरज पाटील सर जे आहेत हे लातूरची मोठी व्यक्ती आहे, बागायतदार म्हणून त्यांचं नाव आहे, कारण त्यांच्या शेतामध्ये सर्व प्रकारची फळझाडे लागवड झालेली आहेत. अगदी द्राक्षापासून डाळिंबपर्यंत असे असे असणारे बागायतदार आहेत. सरांनी आता जी रोपं मागवलेली आहेत ही 3 किलोच्या बॅगमधील रोपं आहेत. आता रोपं एक 8 ते 10 दिवस ठेवणार असेल तर आपण झाडाखाली 3चा पट्टा लावायचा आहे. पिशवीचा जो 3चा पट्टा लावल्यानंतर अशा प्रकारे लाईन म्हणतो आपण 3ची असे लावणे. त्याचबरोबर रोज पाणी मारणे आणि 12 महिने आपल्याला लागवड करता येते. कलमी रोपं जर म्हटलं तर सर्व प्रकारचे आपल्याला बाई ह्यातली काढा 12 महिने लागवड करता येते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत आंबा असेल, केशर व्हरायटी, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मल्लिका, बेनिशन अशी सर्व रोपं, बारमाही ATM आंबा, त्याचबरोबर जांभळ, कोकण भाटोली, सफेद जांभळ, व्हिएतनाम आर्ली फणस, कापा फणस, B33, B13, Nagaland yellow आंबा, मियाझाकी जापनीज अशी सर्व रोपं मिळत असतात. त्याचबरोबर बुटके लोटनमध्ये green dwarf, green Malaysian Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DTTD ज्या नारळ आपल्याला लावल्यानंतर 3 वर्षात चालू होतात आणि एका झाडाला 350 ते 450 नारळ येतात. नारळ पाण्यासाठी चालणाऱ्या जाती आहेत आणि 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होत असतं. चिंच PKM असेल, आवळा नरेंद्र 7, नरेंद्र 4 असेल, कलमी रोपं मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडे, सीताफळ, आंबा, लिंबू, पेरू, चिकू, संत्री, मोसंबी, त्याचबरोबर गार्डन प्लांट ही सर्व रोपं मिळत असतात.
तर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, जसे असतं शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचावेत ह्यासाठी आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जसे शेतकरी बंधूंनी व्हिडिओला लाईक केल्यानंतर असे आपले नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. शेतीसाठी, फळबागेसाठी जबरदस्त उपयुक्त असा आपला हा चॅनल आहे. त्याचबरोबर चॅनलवरती आपल्याला लागवडीपासून शेतकरी बंधूंना उत्पादन कसं वाढवायचं, कुठली फवारणी घ्यायची याचं सर्व नियोजन दिलं जातं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपली रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. तर शेतकरी बंधूंच्यापर्यंत अधिक अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.